मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर 200 गाडी आवक आहे. मित्रांनो, आज निलाव हे उशिरा सुरू झाले आहेत, कारण बाजार समितीमध्ये सध्या निवडणूक सुरू आहे, त्यामुळे इथं एक प्रचार सभा चालू होती, त्यामुळे निलाव हे पुन्हा उशिरा सुरू झाले आहेत. मित्रांनो, निलाव हे आता सुरू झाले आहेत. पाहूयात आज कांदा बाजार भावाची नेमका परिस्थिती काय आहे. आवक आहे 200 गाडी, त्यामुळे बाजारामध्ये काय बदल होतो का पाहूयात. 2 ते 3 मिनिटांमध्ये बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आपण आज 6 ते 7 आडतदारांचे निलाव पाहूयात. धन्यवाद. सुरुवातीला जे आलेत आहेत त्यांनी लाईक करून घ्या, लाईक केलेला आहे. ओके मित्रांनो, सुरुवातीला आपण NND यांचे निलाव पाहूयात. NND शेट आज आलेले आहेत आणि दुसऱ्या 7 ते 8 आडतदारांचे आपण आज निलाव पाहूयात. निलाव हे उशिरा सुरू झाले आहेत. सध्या सुरुवातीला गोल्टीचा निलाव चालू आहे, त्यानंतर मोठ्या कांद्याचा निलाव पाहूयात.
हाँ बोलो जी. जो है सामने खारी मट्टी दिन तकरा खारी मट्टी समझो मामा. हाँ बोलो, क्या बोला रहे हो? हाँ, 5, 6, 6.25, 6.5, 7, 7.25, 7.5, 7.75, 8, 800, 800, 800 रुपये, 800 रुपये. हे माझा मालक. 800, 800, 800 रुपये, 800. हे फाडे, हे फाडे. 800 साई, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800 रुपये. ये किती किनारे हो रे का उसका डायरेक्ट पीछे. 800, 800 रुपये, 800 रुपये.
800 रुपयावरती गेलेला आहे, गोल्टी आहे. पाहूयात काय परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर इथं मोठा कांदा आहे, तो काय रेट जातोय पाहूयात आणि बाजारभावाची काय परिस्थिती आहे जाणून घेऊयात.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800, 800, 800 रुपये जाते की 800 रुपये. हाँ, फाड़ रहे, अरे फाड़ रहे. 825, 825, 825, 850, 850, 850. हाँ बोलो, 850 क्या लगे? 850, 850.
850 रुपयाने गोल्टी गेली आहे. मित्रांनो, पाहूयात हा डबल पत्ती फुरसुंगी मोठा माल आहे, पाहूयात काय रेट जातो. NND शेट आलेले आहेत.
और नीचे का देख, नीचे बारीक है देख. ए वो देख बारीक, वो तो वो, हाँ वो ले बारीक.
बारीक देखो ना.
हाँ देख बारीक है देखो.
वो बड़ा नहीं है, बारीक का है.
ए बड़ा है, ये ले ले ले.
म्हणून या मोठ्या कांद्याचे बाजारभाव पाहून दुसऱ्या आडतीवाल्याकडे लगेच आपण जाणार आहोत. विवेकानंद पाटील म्हणत आहेत 1500 रुपये जाईल असं त्यांना वाटतंय.
ये ले सामने का पाड़,
पाहूयात जाते का आज.
ये पाड़ सामने का.
म्हणून थोडा इथं कांदा मिक्स पडला आहे, पत्ती गेलेला आणि लहानही पडलेला आहे.
ये भी पाड़, वो पाड़.
तरीही पाहूयात काय रेट जातो आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे लगेच जाऊयात.
हाँ
म्हणून जेवढे पाहत आहेत त्यांनी फक्त 100 लाईक पूर्ण करा, विनंती करतो, फक्त 100 लाईक पूर्ण करा. 150च्या वरती शेतकरी पाहत आहेत.
फाड़ रे, अरे फाड़ रे, पच्चीस जुलै थोड़ा 25 जुलै.
4 दिन में खर्चा होत गेला है. बाहेर होना ऐसे.
ये मार इसे पलटी, मार नीचे पलटी. हाँ
ओके, लाईक केलेले आहेत, ज्यांनी केले नाही त्यांनी लाईक करून घ्या.
1125
1125 वरती गेला आहे. पाहूयात वाढतो का काही.
म्हणून 1125 रुपये गेला आहे, कारण त्यामध्ये कांदा पत्ती गेलेला मिक्स पडला, त्यामुळे कमी गेला. आणि मित्रांनो, पहा, पत्ती गेलेला कांदा जास्त पडला. मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊया, पाहूयात कांदा बाजारभावाची नेमकी आज परिस्थिती काय आहे. आवक आहे 200 गाडी, आवक थोडी वाढली आहे, त्यामुळे काही बदल पाहायला मिळतो का? मित्रांनो, खलिफा यांच्याकडे पाहूयात. निलाव आज सुरू झाले आहे त्यांच्याकडे पण. शेतकरी मित्रांनो, विनंती करतो की ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. काळे यांच्याकडे 1300 रुपये गेलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, खलिफा यांचे निलाव पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. सुरुवातीला आपल्याला खलिफा यांचे निलाव दाखवा म्हणून कमेंट आहेत कालच्या.
बोले 1000 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये भरवला, 1050 रुपये, 1050 ज्यादा, 1050 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये.
1100 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांद्याची क्वालिटी कशी आहे पहा.
850, 900 रुपये लेकर है. बोले 400, 450 रुपये. बोले 650, 700 लिखो.
चला मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात.
मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसत नाही का? आवाज येत नाही का? आवाज येतोय का? आवाज येतोय का? क्लिअर दिसतोय का सांगा, कारण मी दाखवायचो आणि तुम्हाला दिसायचं नाही. एक वेळेस कमेंटमध्ये सांगा हो म्हणून. 975 रुपयावरती गोल्टी गेली आहे मित्रांनो. मीडियम गोल्टी आहे मित्रांनो. इथं आता मोठा कांदा आहे, पाहूयात का रेट जातो. 1050 तरी गेलेला आहे मित्रांनो. पाहूयात हिरेमेट यांचे बाजारभाव. 850 रुपयाने गोल्टा गेलेला आहे. 200 रुपयाने लहान चिंगळी गेलेली आहे मित्रांनो. हे पण चिंगळी आहे गरव्या कांद्याची, 500 रुपये गेलेला आहे मित्रांनो. त्यानंतर इथं मोठा कांदा आहे, का रेट जाते पाहूयात.
400 रुपयांनी गेलेला आहे चिंगडी. मित्रांनो, पाहूयात आता मोठा कांदा आहे.
97. ओ डब्ल्यू मॅडम आले. 500 500. सिंगल पत्ते, सिंगल पत्ते. राजाने 80 80 80.
तो 28 में 13 पकड़ दिए इसका.
मित्रांनो, तिथं नेटवर्क पकडत नसल्यामुळे पुन्हा बाहेर आलेला आहे. जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, थोडा आतमध्ये शेलारमध्ये गेल्यानंतर नेटवर्क डाऊन होतं, त्यामुळे व्हिडिओ क्लिअर दिसत नव्हता, पण आपण आता बाहेर आलेलो आहे. पाहूयात आणखीन खलिफा यांच्याकडेच आणि आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. मित्रांनो, हा 1300 रुपयांनी गेला कांदा आहे, मोठा आहे खलिफा यांच्याकडे.
गाड्यांची आवक आहे. काय सांगाव काय?
हो, बाहेर आहे, नेट नाही, बंद झालं त्या प्रॉब्लेम. 900 रुपयाने गोल्टी गेली आहे. 750 रुपयाने लाल कांदा सिंगल पत्ती गोल्टी होती. मित्रांनो, खलिफा यांच्याकडे मोठा कांदा काय रेट जाते पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात.
मित्रांनो, मोठा आहे कांदा, काय रेट जाते बघूयात.
1300, 1300, 1300, 1400 रुपये.
1400 रुपये गेला आहे कांदा. डबल पत्ती आहे मित्रांनो आणि क्वालिटी आहे, मोठा आहे. 1400 रुपये गेला आहे.
400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये कोई है? 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये लिखो एमबीए.
400 रुपयाने सिंगल पत्ती चिंगळे गेले आहे मित्रांनो. मोठा आहे, कांद्याचं वक्कल आहे. पाहूयात काय रेट जातं आणि जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणखीन.
1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 जाते, 1150 रुपये.
1150 रुपये गेला आहे मित्रांनो. गरवा कांदा होता, पत्ती गेली होती.
वारे माल, वारे माल, वारे माल.
ए भाई,
ओ महादेव,
950 रुपये,
क्या माल है, क्या माल है.
950 रुपये, 1000 रुपये लिखो एमबीए.
1000 रुपये गेला आहे. लाल कांदा होता मित्रांनो. इथं मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
बोले 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये कोई है? 700 रुपये, 700 रुपये नहीं, हमारा 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. ये फटाफट आओ रे, 600 रुपये.
Double L, double L. 115, 115.
थोड़ा पीछे सर को यार.
1000 रुपये, 1000, 1000 रुपये,
वारे माल, वारे माल, वारे माल, वारे माल.
1000, 1000 रुपये, 1000, 1000 साढ़े
ओ डबल एल चाचा, चाचा नहीं रे नहीं.
1000, एक
मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून 100 लाईक पूर्ण करा.
1000 रुपये.
1000 रुपये गेले बघा.
1000 रुपयांनी गेला आहे. सिंगल पत्ती लाल कांदा होता. तर मित्रांनो, एक दोन वक्कल पाहिले तर आज 1300-1400 रुपयांनी दोन वक्कल फक्त गेलेले आहेत. नाहीतर आज कालच्या तुलनेमध्ये जर बाजारभाव पाहिले तर आज थोडी घसरणच पाहायला मिळते 100 रुपयाने. कारण काल एक नंबर कांदा 1500 रुपये गेला होता 2-3 लॉट आणि सरासरी बाजारभाव पाहिले तर 1100 रुपयाच्या वरती होते, पण आज 1000 रुपयाच्या वरती कांदे गेलेले पाहायला मिळत नाहीत सरासरी बाजारभाव पाहिले तर. त्यामुळे आज आवक वाढली होती, 200 गाडी आवक होती, त्यामुळे आज बाजारभावामध्ये थोडी घसरण आहे आणि निलावही उशिरा सुरू झालेत.
तर हे मित्रांनो, पाहूयात आणखीन आडतीवाल्याचे बाजारभाव. तर आणखीन इथं निलाव जे आहेत ते सुरू झालेले नाहीत. खलेपा यांचे निलाव थोडे फास्ट आहेत. हो, चला.
राहुल यांचा कमेंट आहे, रोजच्यापेक्षा दर वाढत आहे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रोजच्यापेक्षा बाजारामध्ये काय परिस्थिती आहे, काय वाटतं सांगा. आज मला तर वाटतं आज 100 रुपयाने घसरणच आहे. बरोबर आहे, आज बाजारामध्ये घसरणच आहे. सिंगलपत्ती लाल कांदा 800-900 रुपयाने जात आहे. चला शेतकरी मित्रांनो, आज उशीर झालेला आहे, त्यामुळे निलाव फास्ट होत आहेत. आवक 200 गाडी आवक होती आणि मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज 100 रुपयांनी घसरणच पाहायला मिळते. तर मित्रांनो, लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. भेटूयात उद्या लाईव्हला नवीन बाजारभावासह. धन्यवाद.